अलिबाग पंचायत समिती येथे स्वच्छता कर्मचारी यांचे आरोग्य शिबिर उत्साहात संपन्न झाले. या शिबिरात अलिबाग तालुक्यातील ग्रामपंचायतीचे शंभर स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात सर्व ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता ही सेवा अभियान सुरू असून स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या थीमनुसार विविध उपक्रम राबविले जात आहेत. त्यामध्ये सफाई कर्मचारी यांची आरोग्य तपासणी व त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी अलिबाग येथे शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याचा लाभ अनेक स्वच्छता कर्मचारी यांना मिळाला. इतर तपासणीबरोबर डोळ्यांची तपासणी करून सेफ्टी गॉगल्स देण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा परिषद पाणी व स्वच्छता विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती शुभांगी नाखले मार्गदर्शन करताना म्हणाल्या की, सफाई कर्मचारी गावाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी महत्त्वाच्या भूमिका पार पडतात. त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जावी म्हणून शासनाने स्वच्छता ही सेवा अभियानामध्ये अशी शिबिरे आयोजित करण्यास सूचना दिल्या होत्या. त्यानुसार जिल्ह्यात सर्व पंचायत समितींनी शिबिरांचे आयोजन केले होते. जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक जयवंत गायकवाड सांगितले की, आरोग्याची काळजी घेताना स्वच्छता कर्मचाऱ्यांनी मास्क वापरावा, हातात ग्लोव्ज घालावेत, पायात गम बूट व डोळ्यांच्या संरक्षणासाठी गॉगलचा वापर करून स्वतःची सुरक्षितता जपावी असे आवाहन केले. रायगड मेडिकल असोसिएशनचे सचिव doctor Rajendra Chandorkar, civil hospital Alibag कुष्ठरोग विभाग प्रमुख डॉक्टर संगपाळ, सिव्हिल हॉस्पिटलचे medical officer doctor Kimaya, doctor Rishikesh तसेच लायन्स क्लब अलिबाग डायमंड अध्यक्षा डॉक्टर रेखा म्हात्रे, ॲडव्होकेट गौरी म्हात्रे, सहाय्यक प्रशासन अधिकारी राजेंद्र भंडे, संवाद तज्ज्ञ सुरेश पाटील, श्रीमती अनिशा पाटील, श्रीमती रश्मी घरत आदी उपस्थित होते.